जय विजय सोप इंडस्ट्रीज पिरळे, संदीप तात्या नरोळे, माजी सरपंच अलकाताई रामलिंग नरोळे, राजू शेठ नरोळे, सागर शेठ नरोळे, समस्त नरोळे परिवार पिरळे यांच्या वतीने आमच्या असंख्य ग्राहक, दूध उत्पादक, शेतकरी बांधव, सर्व ग्रामस्थ, मित्रपरिवार यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. जय विजय सोप इंडस्ट्रीज पिरळे, विष्णू नारायण दूध संकलन केंद्र, Shivshankar agency, Shravani trading company, Sagar trading company Pirale यांच्या वतीने सालाबादप्रमाणे सामाजिक बांधिलकी जपत नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येत आहे. जवळपास 1500 लाडकी बहीण शेतकरी बांधवांना दिवाळीनिमित्त साडी, चोळी, टॉवेल, टोपी, पोशाख, मिठाई, दिवाळीचे फराळ, एक डझन साबण, वॉशिंग पावडर इत्यादी दिवाळीनिमित्त भेट देण्यात येत आहे. सर्वांना दीपावली सुखसमृद्धी, आनंदी, आरोग्यदायी जावो ही सदिच्छा. शुभेच्छुक संदीप तात्या नरोळे, जय विजय सोप इंडस्ट्रीज, विष्णू नारायण दूध संकलन केंद्र, पिरळे.
purogami maharastra news chanlमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण सध्या पिरळे येथे आहोत. पिरळे येथील जय विजय सोप इंडस्ट्रीज या ठिकाणी आहोत. आपण पाहतो की दरच वर्षी पिरळे येथील जय विजय इंडस्ट्रीज माजी सरपंच सन्माननीय संदीप तात्या नरोळे आणि नरोळे परिवार यांच्या वतीनं विविध उपक्रम या ठिकाणी पिरळे इथे आणि आसपासच्या परिसरात राबवले जातात. याही वर्षी दिवाळीच्या निमित्तानं नरोळे परिवारानं एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवलेला आहे. त्या उपक्रमासंदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आता जो आता आपण उपक्रम राबवलेला आहे त्या उपक्रमासंदर्भात काय सांगा?
नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंहजी मोहिते पाटील दादासाहेब, त्याचप्रमाणे Phaltan Govind milk and milk प्रोडक्टचे सर्वेसर्वा श्रीमंत श्री संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब यांच्या आशीर्वादाने व माढा लोकसभेचे विद्यमान खासदार धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब, भैयासाहेब, आमदार रणजित सिंहजी मोहिते पाटील दादासाहेब, त्याचप्रमाणे आमदार उत्तमरावजी शिवदासजी जानकर साहेब यांच्या प्रेरणेतून आम्ही एक Jai Vijay soap industries, Shivshankar agency, Vishnunarayan दूध संकलन केंद्र, Shravani trading company, Sagar trading company यांच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी विविध उपक्रम राबवत असतो. परंतु यावर्षी दुष्काळाचं सावट असल्यामुळं शेतकऱ्याची पिकं वगैरे वाहून गेलेले आहेत आणि बळीराजा शेतकरी अडचणीत आहेत. आमचा दूध उत्पादक शेतकरी थोडा अडचणीत आहे. आपल्या दूध उत्पादक सभासदांसाठी, शेतकरी राजासाठी म्हणून हा एक उपक्रम राबवण्याचा आम्ही, का तर दूधवाला शेतकरी प्रामाणिक दूध घालतो, धारा काढतो. आमच्या महिला वर्ग भाऊबीजेच्या निमित्त एक छोटीशी आमची भेट, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आमच्या गावातील दूध उत्पादक सभासद शेतकरी राजांना 1000-1500 शेतकरी दूध उत्पादकांसाठी एक आम्ही एक काही नाही काही फुल नाही फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. ह्या सर्वांसाठी आमच्याकडून पाची फर्मच्या वतीनं आम्ही सर्व दूध उत्पादक सभासदांना व ग्रामस्थांना, पिरळ्याच्या गावातील ग्रामस्थांना दिवाळीच्या, भाऊबीजेच्या आणि सर्व दिवाळीच्या आम्ही पाडव्याच्या आम्ही आमच्या परिवाराच्या वतीनं आमच्या मातोश्री माजी सरपंच अलकाताई रामलिंग नरोळे या मातोश्रींच्या आशीर्वादाने आम्ही सर्व हा उपक्रम आतापर्यंत राबवण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक उपक्रम असे आम्ही, मुलगी जन्माला आली तिच्या नावावर 5000 रुपयाची FD करणे, असे प्रकारचे अनेक उपक्रम, डोळ्यांचे ऑपरेशन असतील, चष्मे वाटपाचा कार्यक्रम असेल, असे वेगवेगळे उपक्रम नेहमीच आम्ही राबवण्याचा, शेतकऱ्यांना मदतीचा हात छोटाफार थोडाफार पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. पुनश्च एकदा सर्व ग्रामस्थांना व दूध उत्पादक शेतकऱ्यांना आमच्या वतीनं, आमच्या परिवाराच्या वतीनं, नरोळे परिवाराच्या वतीनं दिवाळीच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.